हॉटेल द इन्फिनिटी इनचा भव्य उद्घाटन सोहळा आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते उत्साहात संपन्न. नाशिक शहरात S S K club and resort समोर पाथर्डी गवळाणे रोड, पाथर्डी गाव या ठिकाणी नव्यानं सुरू झालेल्या आलिशान हॉटेल द इन्फिनिटीचा इनचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या सोहळ्याचं उद्घाटन आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवर, नगरसेवक व विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. हॉटेलचे संचालक सचिन महादू ठोके आणि रत्ना सचिन ठोके यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करून त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी नगरसेवक सुदामांना ढेमसे, भगवान अण्णा दोंदे, जिल्हा परिषद सदस्य संदीप भाऊ गुळवे, मोहन बारहे, जिल्हा प्रमुख नाशिक शिवसेना पांडुरंग बहे, सचिव भारतीय जनता पार्टी नाशिक महेश श्री श्रीमाळ, ज्येष्ठ नेते भाजपा ज्ञानेश्वर डमाळे, सरपंच आधरवड ज्ञानेश्वर पाटील बहे, पोलीस पाटील धदवड मनीषा मोहनराव बहे, पोलीस पाटील अधवड मो पोपटराव पवार, गोरख बोडके, रवींद्र ठोकसर, डॉक्टर महेंद्र शिरसाट, डॉक्टर किरण बहे, डॉक्टर घनश्याम बहे कदम, डॉक्टर सत्यजित महाजन, ॲडव्होकेट कैलास शिरसाट तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक I S धोतर आदी मान्यवर उपस्थित होते. हॉटेल द इन्फिनिटी इन हे उत्तम भोजन, आलिशान निवास आणि भव्य बँक्वेट हॉल यांच्या सुविधांनी परिपूर्ण असून याचा लाभ ग्राहकांना उच्चस्तरीय सेवा देण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेला आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर उपस्थित मान्यवरांनी हॉटेलची पाहणी केली आणि नव्या सुरुवातीबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
यांचं माझ्याकडून सहर्ष स्वागत. त्याच्यानंतर जे सर्वजण इथं उपलब्ध आहे, माझ्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी जे काही माझे मित्रपरिवार, कुटुंबातील व्यक्ती, शिक्षक, गावातील व्यक्ती, माझ्या विविध संस्थांमध्ये काम करणारे खरे सपोर्टर आणि एक व्यावसायिक माणसाला सपोर्ट देणारा माझा एम्प्लॉई वर्ग यांचं मनापासून स्वागत. जो काही आजपर्यंतचा जो प्रवास मी केला आहे त्याच्याबद्दल इतकंच बोलू शकतो की माझ्या आयुष्यात जे जे टप्पे आले त्याच्यात प्रत्येकाने मला कुठंतरी सपोर्टिव्ह सहकार्य केलं आणि म्हणून आज तुमच्यापुढं मी माझं मनोगत व्यक्त करतोय. त्याच्यात सर्वांचाच वाटा आहे, आई वडील, नातेवाईक, मामा, त्याच्यानंतर माझे कर्मचारी, नातलग, मित्र, शिक्षक वर्ग, तर यांचं मी इथं स्वागत करतोय. हा जो प्रवास केला आहे आणि पुढेही करणार आहे तर तुमच्या सहकार्याशिवाय शक्य नाही. आणि आता जे काही आपल्याकडं आपल्या कामासाठी जे आले उद्घाटनाप्रसंगी सीमाताई हिरे, त्याच्यानंतर बी जे पीचे ज्येष्ठ नेते नगरसेवक यांचं मी मनापासून स्वागत करतो.
खूपच महत्त्वाचं आहे. जसे मामांनी सांगितले की सचिन सर एक ज्या ठिकाणाहून आले. सुरुवातीचं त्यांचं जे शिक्षण होतं ते त्यांनी पहिली ते चौथीपर्यंत जे शिक्षण होतं ते त्यांनी आश्रमशाळेत पूर्ण केलं. आपल्याला असं वाटतं की आपली मुलं सुरुवातीपासूनच इंग्लिश मिडियमला पाहिजेत, पण त्यांनी त्यांची सुरुवात जशा प्रकारे केली त्यानंतर त्यानंतर त्यांना त्यांच्या घरच्यांच्या सपोर्ट सहकार्याने त्यानंतर ते इंग्लिश पॅकेजमध्ये इंग्लिश स्कूलमध्ये ते पुढचा त्यांनी प्रवास केला. आणि त्यानंतर आमचं दोघांचं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही मुंबईला शिफ्ट झालो आणि मुंबईला शिफ्ट झाल्यावर आम्ही दोघेही अंबानी कंपनीमध्ये कामाला होतो. तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की आम्ही स्वतःच्याच कंपन्या सुरू करणार आणि दुसऱ्यांना कामाला ठेवणार. आणि त्यानंतर सरांनी त्यांचं I T complete केलं, एम बी ए कम्प्लीट केलं, त्यांनी खूप मेहनत घेतली. आणि त्यानंतर सरांनी दिवस रात्र मेहनत करायचे. त्यांच्या डोक्यामध्ये इतक्या आयडिया येत असतात की ते दिवसालाही एक एक कंपन्या सुरू करू शकतात, एवढं त्यांच्या डोक्यामध्ये आयडिया असतात. कदाचित इथून गेल्यावर आज उद्या त्यांच्या डोक्यात दुसऱ्या आयडिया असेल की मला अजून काहीतरी सुरू करायचंय, इतक्या त्यांच्या आयडिया असतात आणि करतच आणि त्या इतक्या इनोव्हेटिव्ह असतात आणि ते ते पूर्णपणे त्याच्या मागे लागून ते पूर्णच करतात. आणि एक त्यांची एक महत्त्वाची अशी एक गोष्ट आहे की जी म्हणजे मी माझ्या मुलांनाही सांगते की तुम्ही ती गोष्ट घ्यायला पाहिजे. आणि त्यांची अशी एक गोष्ट ती म्हणजे जरासाही त्यांना आळस नाही. कोणत्याही कर्मचाऱ्याला विचारा, कधीही सांगा, सर लगेच तयार असतात कामाला. अजिबात आळस नावाची गोष्ट अजिबातच नाही, जी माझ्यातही नाहीये. अत्यंत असा चांगला गुण आहे त्यांचा. म्हणजे कधीही आता एवढं थकल्यानंतर पाच मिनिटांनी जरी तुम्ही सकाळी जरी म्हणले रात्री दोनला हे काम आहे, लगेच तयार होणार. अजिबात त्यांच्यात हा गुण नाही, आळस हा गुण नाही. आणि त्यामुळेच त्यांचं हे कर्तृत्व आहे की आज आमच्या पाच सहा कंपन्या आहे आणि आज हे हॉटेल आहे, कितीतरी एम्प्लॉ लोकांना आम्ही रोजगार देतो, त्याच्यानंतर सेवा पुरवतो आणि त्या सर्व एम्प्लॉई कर्मचारी सर्वांचाच यामध्ये वाटा आहे. सर्व जे माझे से-, कर्मचारी वर्ग आहे, सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, त्यानंतर माझे परिवार, माझी मुलं, सर्वांचा यामध्ये सहभाग आहे आणि त्यामुळेच आमची ही वाटचाल सुरू आहे आणि यानंतरही अशीच सुरू राहील अशी मी आशा करते.
त्यांनी पूर्ण माहिती सचिनजी ठोके सरांविषयी आपल्या सगळ्यांना सांगितली की प्रत्येक तरुणाला किंवा प्रत्येकाला प्रेरणा देणारी अशी त्यांची ही पूर्ण माहिती ही नक्कीच आपल्याला समजली असेल. खरं तर एका पाड्यावर शिक्षण घेणारे आणि तेही आश्रमशाळेत, बऱ्याच वेळा आपण म्हणतो की मुलांनी इंग्लिश मिडियमला झालं पाहिजे. आमच्याकडे तर ज्यावेळेला मुलं शाळेत जाणार होते त्यावेळेला आमच्या दोघांमध्येच मतभेद व्हायला लागले की मी म्हणायची इंग्लिश मिडियम की आपण नाही जाऊ शकलो, मग आता त्यांनी तरी गेलं पाहिजे असं आपल्याला वाटायचं. म्हणून मग दुसरं म्हणणार नाही मराठी मिडियम, म्हणजे ह्यावरनं बऱ्याच वेळा आपल्याकडे गोंधळ होतो. परंतु आपल्या सगळ्यांसाठी एक आदर्श आहे की एका आश्रमशाळेत जिथे कुठलीही सुविधा फारशी नसते. मग त्यांनी सांगितलं अगदी डाळीचं पाणी पिऊन असेल आणि पोळी चुरून त्यात त्यांनी तिथे जीवन व्यतीत केलं. आणि या पूर्ण प्रवासात खरं तर त्यांनी त्यांचा अभ्यास, त्यांची जिद्द, त्यांची मेहनत ही सुरू ठेवून ते स्वतः इंजिनियर बनले आणि आज इंजिनियर बनून प्रत्येक मुलाला एक चांगला त्यांचा अनुभव हा खूप कामी येऊ शकतो अशा पद्धतीने त्यांनी नोकरी केली. सुरुवातीपासून त्यांनी ठरवलं असेल की मी स्वतः एक चांगला व्यवसाय करेल किंवा मी जास्तीत जास्त पाचशे लोकांना तरी मी रोजगार देईल. मी स्वतः नोकरी करण्यापेक्षा मी अजून किती मुलांना नोकरी देऊ शकतो असं त्यांचं स्वप्न होतं. आणि त्याकरता त्यांनी हे पाच मजले जिथे प्रत्येक ठिकाणी अनेक मुलं काम करतील या हेतूने ही बिल्डिंग बांधली. आणि ही बिल्डिंग बांधल्यानंतर त्यांना ज्यावेळेला कळालं की इथे मुलांना येणं असुविधा आहे किंवा कर्मचारी इथपर्यंत यायला थोडं काचकूच करतात, मग त्यांनी ह्याचं रूपांतर हॉटेलमध्ये करायचं ठरवलं. आणि इथे आल्यानंतर अतिशय भव्य आणि अतिशय सुंदर असं हॉटेल आज त्यांनी इथे आपल्या संपूर्ण नाशिककरांना उपलब्ध करून दिलेलं आहे. अनेक चांगल्या अशा रूम्स आहेत, त्याचबरोबर बँक्वेट हॉल आहे. आज आपल्या घरात कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असला, अगदी बारसं असेल, वाढदिवस असेल, साखरपुडा असेल, लग्न असेल, मुंज असेल, कोणताही कार्यक्रम असला की आपण पहिले अगदी सुरुवात आपली हॉल बघण्यापासून होते. आणि त्यामुळे ही सगळी सुविधा आज त्यांनी इथे आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. रेस्टॉरंट आहे, त्याचबरोबर हॉटेल आहे, कॉन्फरन्स बैठका इथे होऊ शकतात. आणि त्यामुळे मी त्यांचं खूप मनापासून धन्यवाद देते आणि कौतुकही करते की खूप चांगली सुविधा तुम्ही आज इथे तयार केलेली आहे. त्यांच्या आज जवळपास पाच I T कंपन्या आज नाशिकमध्ये आहेत आणि आता सध्या अडीचशेच्या वर कर्मचारी हे काम करत आहेत. परंतु हे काम करत असताना आपली जी इच्छा आहे की आपल्या आपण एखाद्या हॉटेलचं मालकसुद्धा असावं, कंपन्या तर आपल्या आहेत परंतु आपलं हॉटेलसुद्धा असावं ही त्यांची इच्छा होती. आणि त्यामुळे आज एक चांगल्या हॉटेलचे सुद्धा ते मालक झालेले आहेत. त्यांची त्याचबरोबर त्यांची एक छंद आहे लग्न जमवणे, जे खूप खरं अवघड काम आहे आत्ताच्या काळात, परंतु ते सुद्धा ते मोठं धनुष्य हे पेलतायत आणि लग्न जमवण्याचं काम हे सुद्धा ते करतायत. त्यांनी सांगितलं आजपर्यंत मी चारशेच्या वर लग्न हे जमवलेले आहे. आणि त्यामुळे एक चांगलं सामाजिक कार्यसुद्धा ज्या वेळेला आपण आपल्यासाठी काम करत असतो त्यावेळेला समाजासाठी सुद्धा आपलं काहीतरी देणं लागतं. या या विचाराने त्यांनी आज अनेक लग्नसुद्धा जुळवून चांगले संसार हे लोकांचे सुरू करून दिले. त्यामुळे मी त्यांचं खूप मनापासून धन्यवाद देते, त्यांचं कौतुक करते. खरं तर आज आपले आदरणीय पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन हे सुद्धा आज इथे येणार होते शुभेच्छा देण्याकरता, परंतु काही अडचणीमुळे, तांत्रिक अडचणीमुळे आपले मंत्री महोदय इथे पोहोचू शकले नाही, परंतु त्यांनी मला शुभेच्छा कळवलेल्या होत्या. आपण जेव्हा जाल तेव्हा आमच्याही शुभेच्छा त्यांना सांगा आणि त्यामुळे त्यांच्याही वतीने, गिरीशभाऊ महाजन यांच्याही वतीने मी आपल्या या व्यवसायासाठी खूप मनापासून शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दोन वर्षांनी आपल्याकडे सिंहस्थ येणार आहे, कुंभमेळा होणार आहे. प्रयागराजमध्ये आपण बघितलं असेल की करोडोच्या संख्येने लोकांनी प्रयागमध्ये जाऊन आंघोळी केल्या, तिथे दर्शन घेतलं आहे. आणि आज आमच्याकडे काही पाहुणे आले होते, मग त्यांना मी सहज विचारलं, कसा झाला तुमचा प्रयागचा प्रवास, कसा तुम्हाला अनुभव आला, काय काय तिथे होतं. त्यांनी सांगितलं आम्हाला राहायला सुविधा मिळत नव्हत्या, ज्या आम्हाला रेटने रूम मिळतील त्या रेटने आम्ही देऊन तिथे आम्ही तिथे राहिलो, तिथे दर्शन घेतलं आणि स्नान केलं. त्यामुळे किती महत्त्व आपल्या इथे त्यावेळेला येणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. सगळ्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून द्याव्या लागल्या, मग निवासाची व्यवस्था असेल किंवा खाण्याची व्यवस्था असेल, सगळ्या सुविधा आपल्याला नाशिककर म्हणून, कारण आपल्याकडे हा कुंभमेळा होणार आहे आणि ही जबाबदारी ही सुद्धा आपली आहे, त्यामुळे ही सुद्धा व्यवस्था त्यांच्याकडून होईल. त्याचबरोबर हायटेक कुंभमेळा होणार आहे, जिथे सगळं गर्दीचं व्यवस्थापन असेल, तिथे सगळं नियोजन असेल, हे सुद्धा आपल्या कंपनीच्या माध्यमातून आपल्याला जी काय सेवा ही सरकारला देता येईल ती सुद्धा तुम्ही करावी अशी मी या निमित्ताने विनंती करेल. कारण अनेक गर्दी किंवा लोक येत असल्यामुळे कुठलीही दुर्घटना घडू नये याकरता आपण तिथे देखील एक सुविधा तयार करूया. मी जास्त वेळ न घेता, आधीच आपल्याला सगळ्यांना उशीर झाला आहे याची मला कल्पना आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता मी सचिनजी ठोके, त्याचबरोबर रत्नाताई ठोके आणि पूर्ण ठोके परिवाराला खूप मनापासून शुभेच्छा देते की आपल्या या व्यवसायाची खूप चांगली भरभराट हो. ज्या पद्धतीने आपल्या पाच कंपन्या झाल्या त्याच पद्धतीने हॉटेलची सुद्धा संख्या यापुढे वाढो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देते. आम्हाला इथे सहभागी केलं त्याबद्दल खूप मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय श्री.
हिरे या इथे उपस्थित आहेत. गिरीश भाऊ या कार्यक्रमाला येणार होते. मी आणि पांडुरंगजी बरे, सचिन भाऊ आम्ही खूप प्रयत्न केले आणि आमच्या जिद्दीमुळे गिरीश भाऊंनी चॉपर बोलवलं, तयारी झाले, परंतु काही टेक्निकल मिस्टेकमुळे ते पोहोचू शकले नाही. इथे या कार्यक्रमाला उपस्थित आमचे मित्र नगरसेवक साहेबरावजी आव्हाड, नवले साहेब, गोंदे साहेब, तसेच आमची बहीण रश्मिताई, आमचे भाजपाचे नेते पांडुरंगजी बरे आणि सर्व उपस्थित.
अनेक वेळा पाहिले, सचिन तर इंग्लिश बोलायला लागला, हा फॉरेनवरून आलाय का हा फॉरेनचा आहे असं वाटतं. इतकं धाड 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 इंग्लिश बोलतो की समोरच्याला काही कळत नाही, कारण त्याचा जास्तीत जास्त व्यवहार हा बाहेरच्या देशांशी होतो त्या मॅट्रोमनीमुळे. म्हणजे अशा सगळ्या वातावरणातून सचिन जो तयार झाला तो आपल्या समोर मांडावा अशा प्रकारचं मला या ठिकाणी वाटलं. सचिन या सर्व कामाच्या प्रवासामध्ये सचिनचं व्यक्तिमत्व हे अत्यंत मनमिळाऊ आहे आणि सचिन आपल्या सर्व सहकाऱ्यांबरोबर सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून, जमिनीवर आहोत आपण ही जाणीव ठेवून मी मोठा झालोय असं न मानता सगळ्याची अत्यंत माया ममतेनं वागतो. अशा प्रकारचा सचिन त्याच्या या उद्घाटनासाठी आपण आलात, आपलं मनपूर्वक स्वागत करतो, मनपूर्वक आभार मानतो आणि सचिनच्या या भावी कार्याला खूप खूप आपण शुभेच्छा दिल्या द्याव्यात. आणि
ठोके आणि संपूर्ण ठोके परिवाराने the infinity inn veg non veg या हॉटेलचा शुभारंभ आपल्या सगळ्यांच्या साक्षीने इथे केलेला आहे. आज इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच त्यांचं निवेदन इथे केलं, त्यांचे भारतीय जनता पार्टीचे अतिशय ज्येष्ठ असे पांडुरंगजी बरे मामा, इथे उपस्थित असलेले महेशजी श्री श्रीमाळ, त्याचबरोबर माजी नगरसेवक भगवान नाना दोंदे, साहेबरावजी आव्हाड, इथे उपस्थित असलेले एकनाथजी नवले, मकरंदजी वाघ, बाळासाहेबजी कंकराळे, त्याचबरोबर मा-, बाकीराव मामा डेमसे, रोहनजी कानकाटे, परमानंद पाटील, अनेक इथे मान्यवर उपस्थित आहेत. सर्वच उपस्थित असलेले सन्माननीय सर्व ठोके परिवारावर प्रेम करणारे त्यांचे सर्व आप्तेष्ट मित्रपरिवार, सर्व.
हॉटेल इन्फिनिटी इन या हॉटेलचा चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आज नाशिकच्या सेवेत हॉटेल द इन्फिनिटी इन हे मी स्वाधीन करतोय. इथल्या समाजाला त्याच्यानंतर असणाऱ्या परिसरातील सर्व घटकांना याचा चांगला फायदा व्हावा, समाजात होणारे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम इथं केले जावा, चांगल्या प्रकारची सुविधा मिळावा, याच्यासाठी आपल्याकडं रेस्टॉरंट, बँक्वेट्स, त्याच्यानंतर ट्रेनिंग रूम, मीटिंग रूम अशा प्रकारची सुविधा आपण चालू केली आहे आणि याचा सर्वांना फायदा होईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि या हॉटेलसाठी सर्वांनी मला जे काही आत्तापर्यंतचं लागणारं सहकार्य सगळ्या भागातून केलं गेलं त्याच्याबद्दल सर्वांचा, शासकीय कर्मचाऱ्यांचा, तिथं असणाऱ्या लोकांचा आभार मानतो यासाठी. आणि याच्यात तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करावं व हॉटेल व्यवसाय येणाऱ्या नाशिकच्या विकासासाठी एक महत्त्वाचा बिझनेस असावा, व्यवसाय असावा आणि याच्यात जास्तीत जास्त लोकांनी एकमेकांना सहकार्य करून पर्यटन रिलेटेड असणाऱ्या.